G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भोकर येथून नांदेडकडे जात असलेली खासगी ट्रॅव्हल्स बस वाकत शिवारात आली असता ड्रायव्हरचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस रोडच्या कडेला जाऊन पलटी झाली आहे. त्यामध्ये चाळीस ते पन्नास प्रवासी प्रवास करीत होते. बस पलटी झाल्याने सर्वत्र आरडाओरड सुरू केली. त्यामध्ये कोणतीही जीवितहानी मात्र झाली नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. तर बसमधील काही प्रवासी जखमी झाले असून त्यांना तात्काळ भोकर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. भोकर पोलीस स्टेशन अंतर्गत भोकर नांदेड जाणारी अवैध प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली असून पोलिसांना महिन्याला पाकिट देत असल्यामुळे अवैध वाहतूक करणाऱ्यांना कोणाचेही भय राहिले नाही. त्यामुळे क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेऊन रोज रोजपणे अवैध वाहतूक करतात हे कालच्या घटनेवरून सिद्ध झाले आहे. तरी नांदेड येथील वरिष्ठ अधिकारी अवैध वाहतूक करणाऱ्यांवर काय कारवाई करणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलं आहे. दिनांक चोवीस जुलै रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान खासगी बस एम एच बारा के यू शून्य दोन चौवेचाळीस या क्रमांकाची एक खासगी बस नांदेडकडे प्रवासी घेऊन जात असताना वाकत शिवारात पलटी झाल्याने त्यातील काही प्रवासी जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तरी भोकर पोलीस स्टेशनच्या संबंधित अधिकाऱ्यांनी भोकर येथून काळी पिवळी जीप खासगी ट्रॅव्हल्स हे अवैध वाहतूक करीत असल्याने त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी भोकरच्या परिसरातील नागरिकांतून केली जात आहे. ज्योती सरपाते, तालुका प्रतिनिधी, भोकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.